आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि अशा वेळेस जर काय गरमागरम खावंसं वाटत असतं तर ते म्हणजे भज्या. म्हणून आज आपण करणार आहोत भज्यांचे प्रकार. त्यामध्ये असणार आहे बटाटा भजी, मिरची भजी, मूग भजी, kandabhaji आणि पुढे तुम्हीच पहा. आज आपण बनवणार आहोत बटाटा भजी, kandabhaji, पालक भजी, मूग भजी आणि मिरच्या. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. आपण इथे फ्रेश फ्रेश असा पालक घेतलेला आहे, पालकाची पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहे, अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्याला ना मधून चीर पाडलेली आहे. त्यानंतर आपण थोड्याशा मिरच्या कापून घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. या बाजूला आपण घेतलेलं आहे चण्याचं पीठ, ते चाळून घेतलेलं आहे बरं का. त्यानंतर आपण बटाटा भजीसाठी हे बघा असे काप करून ठेवलेले आहे बटाटा भजीसाठी. त्यानंतर आपल्याला मूग भजी करायची, त्यामुळे ही मुगाची डाळ आम्ही पाच सहा तास भिजत ठेवलेली होती. त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे ना आपल्याला ही मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची आहे. हां, त्यानंतर आपण घेतलेलं आहे हे काश्मिरी लाल पावडर आहे, इथे पाणी घेतलेलं आहे, या बाजूला तेल घेतलेलं आहे, इथे धना पावडर आहे, मीठ आहे आणि कांदा आहे. चला तर लगेच कृती पाहूया. मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला काय करायचं माहिती आहे, मगाशी जी मुगाची डाळ दाखवली ना ती आम्ही वाटून घेतलेली आहे, बघ ग्राइंड करून घेतलेली. आता त्याच्यामध्ये आपण काय करूया, मिरच्या घालूया, थोडी कोथिंबीर घालूया आणि मीठ घालूया. आता हे ना आपण मिक्स करून घेऊया. हे ना मिक्स झालेलं आहे, आता हे बाजूला ठेवूया. आता मित्रांनो आपण ना गॅस गॅस पेटवलेली आहे आणि त्याच्यावर ना कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यात घालूया तेल. आपलं तेल ना छान गरम झालं पाहिजे कडकडीत असं. तेल आपलं गरम होऊ दे. एकीकडे ना आपलं तेल गरम होतोय तर दुसरीकडे ना आपण कांदा भजीची तयारी करूया. ह्या आपण ना उभा कांदा कापून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि हा ना थोडा चुरून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपण त्यात घालूया लाल काश्मीरी पावडर. त्यानंतर आपण त्यात घालतोय धना पावडर आणि चण्याचं पीठ. थोडं थोडं चण्याचं पीठ घालून बघा आणि मिक्स करून बघा, जेणेकरून तुम्हाला हाताने करा म्हणजे जेणेकरून ना तुम्हाला व्यवस्थित अंदाज येईल. आधी पाणी टाकू नका, कारण कांद्याचं पण पाणी बऱ्यापैकी सुटतं. मित्रांनो, हे बघा आपलं कांद्याचं बॅटर आहे ना कांदा भजीचं तयार झालं. त्यामध्ये ना आपण एक चमचा गरम तेल घातलेला, हां, हे मिक्स करून घेऊया. याने ना भजीला छान कुरकुरीतपणा येतो. हं? हे बॅटर रेडी झालेलं आहे. आता हे एका बाजूला करून ठेवूया. सर्वात आधी ना आपण करायची आहे मूग भजी. बघा, जर हाताने टाकता येत नसेल, भीती वाटत असेल ना, जर सवय नसेल तर एक्सपेरिमेंट करायला जाऊ नका. तुम्ही चमचा घ्या आणि चमच्याने थोडं थोडं पीठ घाला ह्याच्यामध्ये. भजी करताना ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपलं ना तेल छान असं कडकडीत गरम ठेवायचंय, गरम करायचंय, तर आपली भजी पण छान कुरकुरीत होते. आपली मुगाची भजी ना रेडी झालेली आहे. आता ही ना आपण काढून घेऊया.
आता मूग भजी तर आपली झालेली आहे. आता आपण करूया kandabhaji. kandabhaji ना सावकाश हाताने घालायची. आपण जेव्हा kandabhaji टाकतो ना तेव्हा आपली गॅसची जी फ्लेम आहे ना ती फास्ट असायला पाहिजे, पण नंतर ती घालून झाल्यानंतर आपण ना ती मीडियम आचेवर ठेवायची आहे. नाहीतर काय होतं, वरचं जे कोटिंग आहे ना ते करपल्यासारखं होतं आणि आतमध्ये भजी कच्ची राहते. आता ना आपण गॅस मीडियम आचेवर ठेवलेली आहे, तर तुम्ही तसंच करा. kandabhaji ना मित्रांनो दोन्ही बाजूने ना छान अशी क्रिस्पी व्हायला पाहिजे, तर ती खायला मजाच वेगळी येते. मित्रांनो आपली ना kandabhaji रेडी होते तोपर्यंत ना आपण बटाटा भजीसाठी ना बॅटर रेडी करून घेऊया. चण्याचं पीठ घेतलं आपण. जशी तुम्ही बटाटे घेतली असेल ना त्याप्रमाणे तुम्ही पिठाची क्वांटिटी घ्या, ठीक आहे. आता यात ना आपण घालूया मीठ. बरं, जे आम्ही हे पीठ घेतलेलं आहे ना त्यामध्ये आम्ही तीन प्रकारच्या भज्या करणार आहोत. एक बटाटा भजी करणार आहोत, एक पालक भजी करणार आहोत आणि मिरची भजी करणार आहोत. तेवढ्या क्वांटिटीने आम्ही पीठ घेतलंय, तर तुम्हीही तसंच घ्या. आता आपण यात ना पा मीठ घालून झाले, थोडं थोडं पाणी घालून ना आपल्याला हे बॅटर रेडी करून घ्यायचं आहे. बॅटर रेडी करताना ना हातानेच रेडी करा, त्यामुळे काय होतं आपल्याला अंदाज येतो आपल्याला कितपत थिक हवंय, कितपत म्हणजे पातळ हवंय का जाड हवंय का आणि कसं हवंय ते. मित्रांनो आता हे छान एकजीव झालेलं आहे. हे बघा, इत-, इतपत आपल्याला ना थिकनेसपणा हवा यात, ठीक आहे.
चला आता हे पीठ रेडी झालेलं आहे आणि एकीकडे आपली kandabhaji पण छान रेडी होते. पहा काय कलर आलाय की ना आपल्या भजीला. आता आपली kandabhaji ना रेडी झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. कसली दिसते ना. आता आपण करायची आहे पालकाची भजी. ही घोळवून घ्यायचं आहे छानपैकी. आता ही छानपैकी होऊ दे. ही दोन्ही बाजूने ना छान क्रिस्पी अशी फ्राय करून घ्यायची आहेत आपल्याला. आता ना आपली पालक भजी पण रेडी झालेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. आता आपण batata bhaji करतोय. batata bhaji पण तशीच घोळवूनच करायची आहे, जशी आपण पालक भजी केली. आता ना आपली batata bhaji पण रेडी झालेली आहे, ती पण काढून घेऊया आपण.
बटाटा भजी झालेली आहे. आता आपण करणार आहोत मिरची भजी. मिरची भजी पण सेम बटाटा भजीसारखी घोळवून आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. सावकाशपणे सोडा. आपली आता मिरची भजी पण रेडी झालेली आहे. आता ही आपण काढून घेऊया. मंडळी, आपल्या ना सगळ्या भज्या रेडी झालेल्या आहेत. आता ना मी तुम्हाला ते सर्व करून दाखवते. पहा मंडळी, आपली गरमागरम भजी ना तयार झालेली आहे. मग तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेलच ना? नक्कीच आवडणार. मग तुम्ही सुद्धा ट्राय नक्की करा घरी आणि आम्हाला कळवा तुम्हाला कशी वाटली ती. चला तर आता आम्ही या भजीचा आस्वाद घेणारच आहोत. तुम्हीही करा आणि तुम्हीही आस्वाद घ्या, ठीक आहे. आणि आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर आता आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय. मित्रांनो, संध्याकाळी बाहेरून आल्यावर जर आपल्याला गरमागरम अशी घरी भजी खायला मिळाली तर किती मस्त ना. मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली ती, बरं का. आणि आमच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका. चला तर आता आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.